नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आजच्या तारखेचा हा तिसरा व्हिडिओ आहे. यामध्ये आज जो आपण टॉपिक कव्हर करणार आहे या व्हिडिओमध्ये तो आहे स्लिनेक्स नय संयुक्त नौसैनिक अभ्यास. लक्षात ठेवा, काय आहे स्लिनेक्स. स्लिनेक्स हे काय आहे तर संयुक्त नौसैनिक अभ्यास. काय आहे? संयुक्त नौसैनिक अभ्यास. हा स्लिनेक्स नौसैनिक अभ्यास कुठल्या देशांच्यामध्ये झाला तर तो झाला भारत आणि श्रीलंका यांच्या दरम्यान. कोणाकोणाच्या दरम्यान? भारत आणि श्रीलंकाच्या दरम्यान झाला आहे. हा अभ्यास नेमका कुठे झाला तर त्याचं उत्तर आहे विशाखापट्टणमला. कुठे झाला? विशाखापट्टणम पोर्टवर याचा अभ्यास जो आहे तो झालेला आहे. अच्छा, हा जो नौसैनिक अभ्यास आहे हा कोणा सम दरम्यान आहे? भारत आणि श्रीलंका. तर मला एक सांगा की भारताचे नौसेनाचे चीफ कोण आहे? इंडियन नेव्हीचे चीफ कोण आहे? तर ते आहेत ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी. कोण आहे? ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी. आता श्रीलंकाचा बघू. श्रीलंकाचे कॅपिटल आहे कोलंबो. काय आहे? कोलंबो. करन्सी काय आहे? श्रीलंकन रुपी. पी एम हारिनी अमरसूर्या हे प्राईम मिनिस्टर आहे श्रीलंकाचे. आणि प्रेसिडेंट कोण आहे तर अनुरा कुमार दिसानायके दिसानायके. ठीक आहे. आता हे भारतात येऊन गेले.